युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या कोल्हापूर दौऱ्यानिमित्त भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन. शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या कोल्हापूर दौऱ्यानिमित्त कोल्हापूर युवा सेनेच्या वतीने भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली कोल्हापुरातील छत्रपती अर्ध शिवाजी पुतळा, शिवाजी पेठ येथून रॅली बाहेर पडत मिरजकर तिकटीकडे रॅलीची सांगता झाली. यावेळी मोठ्या संख्येने युवा सैनिक उपस्थित होते. शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे व युवा सेनेचे नेते आदित्यजी ठाकरे यांच्या घोषणांचा जयघोष करत भगवे झेंडे घेऊन ही रॅली निघाली. यावेळी उपस्थित युवा सेना जिल्हाप्रमुख मंजिल माने, जिल्हा चिटणीस अमित बाबर, शहर युवा अधिकारी संतोष कांदेकर, उपश्री युवा अधिकारी चैतन्य देशपांडे, अक्षय गाडगे, रोहित वेडे, फिरोज मुलानी, मारुती कारंडे, श्रीरंग वडर, आदर्श खडके, युवती सेनेच्या पूनम पाटील, सानिका दामुगडे, राजश्री मंचेकर, प्रिया माने, सुरेश पाटील आदी युवा सेनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.